नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट तसेच चांदीचेही काय भाव आहेत हे सगळं तपासूया. मात्र मित्रांनो, आज थोडं धक्कादायक गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे. ती म्हणजे दोन तीन दिवस झालं छोट्या छोट्या प्रमाणात सोन्याचे भाव घसरत होते. मात्र अचानक आज सोनं चांगल्याच पद्धतीचं महागलेलं आपल्याला दिसत आहे. सोनं का महागलं याचे कारण मीमांसा तर जाणून घेऊयाच. मात्र अठरा, बावीस, चोवीस कॅरेट सोनं तसेच चांदीचे आजचे काय भाव आहेत हे पाहूया. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम शुद्ध अठरा कॅरेट सोनं कालचा भाव होता सात हजार तीनशे एकोणीस, आजचा भाव आहे सात हजार तीनशे ऐंशी, फरक आहे एकसष्ट रुपयाची वाढ. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता अठ्ठावन्न हजार पाचशे बावन्न रुपये, आजचा भाव आहे एकोणसाठ हजार चाळीस, प्लस चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांनी सोनं वाढलेलं आपल्याला पाहायला भेटतं. वजनी दहा ग्राम कालचा भाव होता त्र्याहत्तर हजार एकशे नव्वद, आजचा भाव आहे त्र्याहत्तर हजार आठशे, सहाशे दहा रुपयांनी सोनं वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र एक तोळ्यामागं सोनं जे आहे सहाशे दहा रुपयांनी वाढल्याचंही आपल्याला पाहायला भेटतं. वजनी एक ग्राम आठ हजार नऊशे पंचेचाळीस कालचा भाव होता तर नऊ हजार वीस रुपये, म्हणजेच आजचा भाव पंच्याहत्तर रुपयांनी वाढल्याला पाहायला भेटतो. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता एकाहत्तर हजार पाचशे साठ रुपये, आजचा भाव आहे बहात्तर हजार एकशे साठ रुपये, म्हणजेच सहाशे रुपयांनी तब्बल आठ ग्राम वजनी सोनं जे आहे बावीस कॅरेट वाढलेलं आहे. यानंतर वजनी दहा ग्राम कालचा भाव होता एकोणनव्वद चारशे पन्नास, तर आजचा भाव आहे नव्वद हजार दोनशे, सातशे पन्नास रुपयांनी बावीस कॅरेट सोनं वाढल्याचं आजच्या दिवशी पाहायला भेटतं. बघा मित्रांनो, चोवीस कॅरेट तर बाकीच आहे. आता चोवीस कॅरेट पाहूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार सातशे अठ्ठावन्न, आजचा भाव आहे नऊ हजार आठशे चाळीस, ब्याऐंशी रुपयांनी सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता अठ्याहत्तर हजार चौसष्ट रुपये, आजचा भाव आहे अठ्याहत्तर सातशे वीस, सहाशे छप्पन रुपयांनी सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. शुद्ध सोनं चोवीस कॅरेट वजनी दहा ग्राम कालचा भाव होता सत्त्याण्णव हजार पाचशे ऐंशी, तर आजचा भाव आहे अठ्ठ्याण्णव हजार चारशे, म्हणजेच तब्बल आठशे वीस रुपयांनी सोनं महागलं आहे. मित्रांनो, तोळ्यामागे जवळपास हजार रुपये सोनं वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे.
दिवस झालं.
सोनं शंभर दीडशे रुपयांनी स्वस्त झालं, मात्र मागताच सातशे पन्नास रुपये, आठशे वीस रुपये, सा सहाशे दहा रुपये तब्बल जे आहे सोनं आपल्याला एक सहाशे सातशे आठशेच्या रेंजमध्ये वाढल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र चांदीचे भाव बघूया. आजचा चांदीचा शेवटचा दर काय आहे?
मित्रांनो, अकरा जूनमध्ये अपडेट झालेल्या दरानुसार चांदीचे भाव जैसे थे आहेत. एक ग्राम वजनी कालचा भाव एकशे नऊ होता, आजचाही भाव एकशे नऊच आहे. आठ ग्राम वजनी कालचा भाव आठशे बहात्तर होता, आजचाही भाव आठशे बहात्तरच आहे. दहा ग्राम वजनी कालचा भाव एक हजार नव्वद होता, आजचाही भाव एक हजार नव्वदच आहे. यानंतर मात्र शंभर ग्राम वजनी कालचा भाव दहा हजार नऊशे होता, आजचा भाव दहा हजार नऊशेच आहे. आणि शेवटचंच एक किलो चांदी सगळ्यात महत्त्वाचं जी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हजारवर होती ती आता एक लाख नऊ हजारवर गेली आहे. कालचा भाव एक लाख नऊ हजार होता, तर आजचाही भाव एक लाख नऊ हजार झालेला आहे. मित्रांनो, चांदीमध्ये आपल्याला चांगलीच वाढ खूप दिवस झालं पाहायला भेटत नव्हती, मात्र मागच्या आठवड्यापासून चांदी चांगलीच महागलेली पाहायला भेटते. सोन्यापेक्षाही चांदीचे भाव चांगल्या पद्धतीनं जे आहेत एक लाख पार करून गेल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आज तपासूया सोनं का वाढलं. यातील काही प्रमुख कारणामागे एक कारण जागतिक बाजारातील अस्थिरता. अमेरिका व चीन यांच्यातील व्यापार व संरक्षण विषयात परत तणाव निर्माण झाला, यामुळे याचा फटका सोन्यावर पडलेला पाहायला भेटतो. युक्रेन व रशिया युद्धाची नवीन हालचालींमुळे गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळत आहेत. आता प्रॉफिट बुकिंग केल्यानंतर परत एकदा त्यांची इच्छा आहे की आता परत त्यांनी सोन्यात सेफ हँड इन्व्हेस्ट करायला चालू केलेली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं किंचित कमजोर होणं. रुपया डॉलरच्या तुलनेत किंचित घसरल्याने आयात केलेल्या सोन्याची किंमत वाढते आणि याचमुळे जे आहे सोनं महागतं. भारत हे जगातील मोठं सोन्याचं आयातदार असल्याने याचा थेट परिणाम आपल्यावर होतो. यानंतर मात्र देशांतर्गत मागणीत थोडी वाढ. विवाह समारंभाचा हंगाम अजून काही भागात सुरूच आहे हे आपल्याला पाहायला भेटत आहे. गुंतवणुकीसाठी नागरिक सोन्याची खरेदी करतात आणि यानंतर मात्र सोन्याचे वाढते भाव पाहता प्रत्येकाला सोनं आपलंसं करावं वाटत आहे. हे काही प्रमुख कारणं झाली. मात्र तुम्ही रोज सोन्या चांदीचे असेच भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भावांमध्ये.